परळी येथे भगवान महावीरांची जयंती भव्य शोभायात्रा काढून साजरी. भगवान महावीर यांच्या जीवनावर आधारित नाटिकाही यावेळी घेण्यात आली. परळी जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकार भगवान महावीरांनी त्यांच्या जीवनात दिलेली शिकवण आजही समाजाला नैतिकता, करुणा आणि अहिंसेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. याही वर्षी महावीर जयंती परळी येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. परळी वैद्यनाथ येथे जैन धर्मीयांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान महावीर जयंती गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. परळी येथील श्री एक हजार आठ चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर येथून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची रॅली काढण्यात आली. ही रॅली परळीतील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. तसेच वर्धमान जैन भवन येथे अनेक कार्यक्रम घेण्यात आले. भगवान महावीर यांच्या जीवनावर आधारित नाटिकाही यावेळी घेण्यात आली. भगवान महावीर यांनी त्यांच्या आयुष्यात अहिंसा, सत्य, चोरी न करणे, ब्रह्मचर्य आणि जीवनात अविश्वास यासारख्या तत्वांचा अवलंब करण्याचा संदेश दिला. या पाच तत्वांना पंचमहाव्रत म्हणतात. ते जैन धर्माचा पाया आहेत. या संपूर्ण कार्यक्रमात परळी वैद्यनाथ येथील जैन बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.